Swarajyher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मोहिते पाटलांची दादागिरी नाही. Mohite Patil अकलूजच्या मायबाप जनतेचे मायबाप आहेत.
काय विरोधकाचा आणि हे भाजपचा नुसता फुगा आहे. विक्रमी मतांनी निवडून येणार आहे सयाजीराजे Mohite Patil. अहो 100% ती देणार नाही ना. आता घाशा गोंधळाची पाळी आली त्यांची भाजपची, आणि ते आता गोंधळून जाणारच. बघा एवढी निवडणूक झाली का नाही ती तुम्हाला कुठं दिसणार बी नाही. ती कुठं सुद्धा चुरस निर्माण नाही होणार. फक्त वनले Mohite Patil भाड्यानं आणलेली लोक आणि कशाचं वादळ उठलंय.
मोहिते पाटलांना शह देण्यासाठी बाहेरची जी बाजारबुणगी येते त्या बाजारबुणग्यांचं काम नाही, गाव मोहिते पाटलांचं आहे.
दहशत मुक्तीचा विषयच येत नाही. मुळात दहशत म्हणजे राम सातपुतेकडले जे बगल बच्चे आहेत सगळे, त्यांचे दहशत चालू आहे अकलूजमध्ये भरपूर प्रमाणात आहे.
नमस्कार काका.
नमस्ते.
काय वाटतं, आता सध्या आपल्या akluj शहरामध्ये अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे?
Only one Mohite Patil.
म्हणजे मोहिते पाटलांचंच पारडं जड आहे.
हो.
पण आता आपण सध्या बघताय की akluj शहरामध्ये विरोधक असतील जे वारंवार मोहिते पाटलांवरती जे काय दहशतीचं, दडपशाहीचं जे काय राजकारण करतात असे आरोप करतायत, त्यात काय तथ्य आहे?
ही कसा आहे विरोधकाचा आणि हे भाजपचा नुसता फुगा आहे काय, आणि ही फुगा कधी फुटल आणि कधी नाही सांगता येत नाही. महाराष्ट्राचे नेते माननीय विजयसिंह Mohite Patil यांनी असला विकास केलाय की न भूतो न भविष्य एवढा लोकांचा विकास झालाय, त्याच्यामुळं 26-0.
26-0.
हो.
नगराध्यक्ष हा Mohite Patil गटाचा राहील.
होणार 100%च.
पण जनता चार पिढीचं राजकारण आपण बघतोय, चौथी पिढी सयाजीराजे Mohite Patil यांच्या नेतृत्वाखाली आपण बघतोय की ते आज akluj नगर परिषदच्या प्रभाग 5 ब मधनं ते निवडणूक लढवत आहेत.
त्यात काय वादच नाही. हो.
काय वाटतं त्यांचं?
अहो विक्रमी मतांनी निवडून येणार आहे सयाजीराजे Mohite Patil, विक्रमी मतांनी निवडून येणार हे आम्हाला खात्री आहे.
नाही, जसं भाजपचे आता आपण बघतोय आपला माळशिरस तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचा आमदार आहे, माढा लोकसभेमध्ये आपला राष्ट्रवादीचे खासदार आहेत, तरी सुद्धा भाजपची या ठिकाणी वाढती क्रेज पाहता ती मोहिते पाटलांच्या राजकारणाला शह देऊ शकेल का?
अहो 100% ती देणार नाही ना. आता घाशा गोंधळाची पाळी आली त्यांची भाजपची, आणि ते आता गोंधळून जाणारच. बघा एवढी निवडणूक झाली का नाही ती तुम्हाला कुठं दिसणार बी नाही ती.
म्हणजे मोहिते पाटलांचा नगर परिषदेचा हा गुलाल फिक्स म्हणायचा
झालायच, आम्ही पहिलाच गुलाल उधळला आणि आता बी उधळतोयच.
परंतु नगर परिषदेमध्ये पाहायला गेलं तर पहिलीच नगर परिषद निवडणूक आशिया खंडातली जी एक नंबरची ग्रामपंचायत आहे त्याची पहिलीच आशिया खंडातली पहिली निवडणूक लागत आहे आणि त्या दृष्टिकोनातून 26 नगरसेवकांसाठी जे 13 प्रभागांमधून 101 अर्ज या ठिकाणी निवडणुकीसाठी पात्र झालेले आहेत. म्हणजे उमेदवारही चुरशीचे आहेत. काय वाटतं, चुरस निर्माण होईल का एकतर्फी होईल?
कुठं सुद्धा चुरस निर्माण नाही होणार, फक्त वनले Mohite Patil पॅटर्न चालणार, बाकी झिरो. मी तुम्हाला पहिल्याच सांगितलं की 26 0, Mohite Patil 26, बाकीचे झिरो.
नाही, अगदी अगदी आपण बघितलं फॉर्म भरते वेळी सुद्धा जो काही भारतीय जनता पक्ष असेल, इतर असतील, की अगदी शक्ती प्रदर्शन करून त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये फॉर्म भरण्यात आले आणि मोहिते पाटलांनी कुठल्याही प्रकारचं शक्ती प्रदर्शन न करता अतिशय शांततापूर्व त्या ठिकाणी अर्ज दाखल केले. याबाबत आपण काय सांगू शकता? म्हणजे वादळापूर्वीची शांतता असू शकते का?
अहो, ती मतदारच अकलूजची नाही ती नगर परिषदेत, तर ती वादळ कशाचं घेऊन बसलाय तुम्ही? बाहेर गावची भाड्यानं आणलेली लोक आणि कशाचं वादळ उठलंय
बरोबर आहे.
सांगा की? भाडे करून आणले ते पैसे देऊन त्यांना.
तुमचं काय मत आहे या गोष्टीवर?
माझं मत असं आहे, मोहिते पाटलांचा विकास जसा गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा केला, मोहिते पाटलांना शह देण्यासाठी बाहेरची जी बाजारबुणगी येते त्या बाजारबुणग्यांचं काम नाही, गाव मोहिते पाटलांचं आहे. तुम्ही आता रात्री येऊन, आता तुमचं कुठलं गाव साहेब मला सांगा? अकलूजचं गाव आहे. अकलूजला जर खंडाळीच्या माणसानं जर तुम्हाला म्हणलं ही घर माझं, राहतं घर माझं आहे, वाहतो आम्ही गबाळ गुंडळून बाहेर जाताल का तुम्ही? मग तुम्ही कसं काय मान्य करताल हो? आम्ही भाडोत्री लोक आणून गर्दी केलेली आहे. मोहिते पाटलाची बरोबरी कोणी करू शकत नाही.
नाही, निश्चितपणे आपण बघू शकता की आता माळशिरस तालुक्यामध्ये राजकारणाने एक नवी उभारी घेतलेली आहे. मध्यंतरी काही काळामध्ये मागच्या काळात बऱ्याच उमद्या नेत्यांनी म्हणा किंवा पुढाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. काय वाटतं की ते लोकांमुळं मोहिते पाटलांना थोडासा फटका बसू शकेल का?
भाजपमध्ये प्रवेश केलेल्या मागं त्यांच्या घरची तरी आहे ती का बघा आधी तपासून तुम्ही पत्रकार, मग सांगा. परत प्रश्न विचारा मतदारांना, यांनी जी भाजपमध्ये प्रवेश केलाय त्यांच्या मागं त्यांची घरची तरी आहेत का? मग पब्लिक कसं जाईल त्यांच्या मागं?
म्हणजे जाणारे ते फक्त पुढारी आहेत, मतदार आपल्या जागेवर.
मतदार जागेला काय, मोहिते पाटलांचा मतदार कुठं जात नाही, जाणार पण नाही. मोहिते पाटील मोहिते पाटीलच आहे.
कार्यकर्ता वर्ग म्हणजे आता जे काही नेते पुढारी भाजपमध्ये गेलेले आहेत ते गेलेत, फक्त कार्यकर्ता जो वर्ग आहे तो पूर्ण म्हणजे त्याच्यामध्ये नाराजी असल्या कारणानं तो मोहिते पाटलाच्या बाजूनच कौल दिला असं तुम्हाला वाटतंय?
हा जी, हा, नाही, मोहिते पाटलांच्या बाजूनच कौल देणार सारी जनता इथली. मायबाप जनता मोहिते पाटलांच्या पाठीमागून हलत नाही. आणि आदरणीय विजयसिंह मोहिते पाटलांचं एवढं मोठं कार्य आहे, आदरणीय बाळदादा साहेबांचं इतकं मोठं कार्य आहे, आणि आपले माढ्याचे खासदार धैर्यशील Mohite Patil भैया, शिवबाबा आहेत, सयाजी राजा आहेत, ह्यांचा हातखंडा आहे विकासामध्ये, ह्यांचा हात कोणी धरू शकत नाही विकास. आता ही नैराश्य पोटी ही उगा आपलं काहीतरी आरोप करते ते मोहिते पाटलांनी दादागिरी आहे, ही आहे, ती कशी दादागिरी आहे? जर दादागिरी असती तर तुम्ही दवाखानं ही जे मॉल मोठमोठे उभा राहतात, व्यापारी वर्ग आहे, ही दादागिरी असती एवढे मोठे उद्योग ह्या akluj नगरीमध्ये उभा राहिले असते का बाहेरच्या लोकांचे? मग कशीच दादागिरी आहे? तुमच्या हाताला काहीच लागेना म्हणून तुम्ही म्हणताय मोहिते पाटलांनी दादागिरी आहे. मोहिते पाटलांची दादागिरी नाही, Mohite Patil अकलूजच्या मायबाप जनतेचे मायबाप आहेत. आदरणीय विजयदादांचा उपकार ह्या मातीला कधीच फेडू शकत नाही, माती इथली आम जनता फेडू शकत नाही.
नाही, आज निश्चितपणे आपण बघू शकता की माळशिरस तालुक्याच्या या राजकारणाचा विषय केंद्रबिंदू akluj बनलेला आहे. म्हणजे akluj नगर परिषदेसाठी अकलूजच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष akluj नगर परिषदेच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. आणि राहता प्रश्न की akluj आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील गोरे, जयकुमार गोरे साहेब, तसेच माजी आमदार राम सातपुते यांनी कडी बांधणी या ठिकाणी केल्याचे आपल्याला दिसून येत आहे. कार्यकर्त्याच्या माध्यमातून असेल, सगळ्याच गोष्टीच्या माध्यमातून असेल, काय वाटतं कशा प्रकारे यांना आपले Mohite Patil असतील किंवा कार्यकर्ते असतील यांना सामोरे जातील?
अकलूजची आम जनता त्याच्या कडी बांधणीला भीकच घालत नाही.
akluj मध्ये
अकलूजची आम जनता मतदार
नरेंद्र मोदी जरी इथे येऊन बसला तरी काही फरक पडणार नाही.
काय उपयोग नाही. आपण पाठीमागा इतिहास पाहिला,
शिवतेजसिंह Mohite Patil, सयाजीराजे Mohite Patil आणि परिवारची त्यांची जी नगरसेवक आहे ती 26-0 मी तुम्हाला अगोदर बी सांगतोय ना आता बी तेच सांगतोय, विक्रमी मतानं Mohite Patil निवडून येणार आहे.
26+1 मोहिते पाटलाची सर्वच्या सर्व सीटी आणि नगराध्यक्ष मोहिते पाटलांचाच होणार इथं, इतराचं काम नाही.
त्यामध्ये दुमत नाही, दुसरा कोणी येऊ शकत नाही.
नाही नाही येऊ बी शकत नाही आणि होऊ बी शकत नाही,
नाही, म्हणजे ही गोष्ट खरी आहे का की मोहिते पाटलांनी दगड जरी उभा केला तरी तो निवडून येतो?
नाही. ती आईबापच आहे, ती ह्या आम जनतेची आईबाप आहे. ती Mohite Patil परिवार, आदरणीय विजयदादा, आदरणीय बाळदादा, आदरणीय भैयासाहेब, आदरणीय रणजितदादा, मायबाप आहे ती ह्या जनतेची.
तीच आम्ही तुम्हाला सांगतोय, मोदी येऊ द्या नाही तर सातपुते येऊ द्या, काय फरक पडत नाही.
कोणी येऊ द्या, कोणी येऊ द्या.
तुम्हाला काय वाटतं कुणाची हवा आहे?
Mohite Patil फक्त,
म्हणजे मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही.
पर्यायच नाही मोहिते पाटलांशिवाय.
नाही, आपण चार पिढीपासून राजकारण बघतोय आणि आता जे काय मोहिते पाटलांवरती असेल किंवा सहकुटुंबावरती असतील जे काय आरोप केले जात आहेत त्याच्यामध्ये किती तथ्य आहे?
काय नाही, सगळे आरोप जे आहेत ते बिनबोडाचा आरोप आहेत सध्या चालूला. कारण राम सातपुते मुळात माहितीच नव्हता कोणाला, त्या मोहिते पाटलामुळे सुरुवातीला निवडून आला होता आणि मोहिते पाटलांनाच त्यांनी टांग दिली राम सातपुतेने, त्याच्यामुळे हे आरोप चालू आहेत, बाकी सगळं काही नाही.
नाही, आता आपण जर बघितलं तर विरोधक हे दहशत मुक्त akluj हा अजेंडा घेऊन पुढे चाललेले आहेत, याबाबत काय सांगता?
दहशत मुक्तीचा विषयच येत नाही. मुळात दहशत म्हणजे राम सातपुतेकडले जे बगल बच्चे आहेत सगळे, त्यांची दहशत चालू आहे अकलूजमध्ये भरपूर प्रमाणात आहे. बाकी मोहिते पाटलांचं जर दहशत असते तर आतापर्यंत अकलूजमध्ये दंगली उसळल्या असत्या, मोठमोठ्या प्रमाणामध्ये खून मारामाऱ्यासारख्या घटना घडल्या असत्या, पण तसं काहीच वाटत नाही. सर्वसामान्य माणूस मोहिते पाटलांपाशी न भेता न घाबरता जाऊ शकतो, येऊ शकतो, बोलू शकतो, फोनवर कॉन्टॅक्ट करू शकतो. दहशत असते तर असं काही घडलंच नसतं ना.
निश्चितपणे या नगर परिषदेचा गुलाल Mohite Patil गट घेणार.
100%, त्यात काय वादच नाही.
ते पूर्ण संपूर्ण अकलूजची जनता आहे मोहिते पाटलाच्या बाजूने उभा राहत आहे, ते असं तुम्हाला म्हणायचं आहे?
100% उभा राहणार.
तर Akluj नगर परिषदेमध्ये पाहता या नगराध्यक्षपदासाठी 6 अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेत आणि वेल एज्युकेटेड आहेत सगळे व तसेच 101 अर्ज हे उमेदवारांचे नगरसेवक पदासाठी प्राप्त झालेले आहेत. निवडणूक अतिशय चुरशीची होऊ शकते का एकतर्फी होईल?
नाही, चुरशीचं तर काय वाटत नाही, कारण भाजपने काय केलं, फक्त दिखावा केलेला आहे आता चालू कंडिशनला. कारण मोहिते पाटलांचं कार्यकर्तं माणसं कशी तळागाळामध्ये आहेत, प्रत्येक घराघराने त्यांचा संबंध आहेत, प्रत्येकाशी नाळ जोडलेले 3-4 पिढ्यांचे काय काय जणांचे आहेत. आणि मग भाजपाचं तसं काय वातावरण नाही चालूला. त्यांनी बाहेरचे माणसं आणून इथं शक्ती प्रदर्शन केलं अकलूजमध्ये, प्रॉपर त्यांची माणसंच नाहीत ना काय, असा विषय आहे महत्त्वाचा म्हणजे. त्याच्यामुळे चुरशीचा हे काही विषयच नाही. एक हाती सत्ता मोहिते पाटलाची लागणार आहे इथं.
काय वाटतं, मोहिते पाटलाच्या घराण्यातील चौथ्या पिढीतले सयाजीराजे Mohite Patil अकलूजच्याच नगर परिषदेमध्ये प्रभाग 5 ब मधनं निवडणूक लढवत आहे?
सयाजीराजे Mohite Patil म्हणजे आता कसं युवा नेतृत्व आहे अकलूजमधलं आणि थोड्या दिवसामध्ये त्यांनी तरुणांमध्ये मोठी क्रेज उभा केली आणि त्याच्यामुळे सयाजीराजे Mohite Patil हे 100% निवडून येणार आणि अकलूजमध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने सयाजीराजे Mohite Patil येणार.